नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांची सगळ्यात प्रभावी सेवा ते म्हणजे गुरूचरित्र पारायण. बरेच जण गुरूचरित्र पारायण करणार आहेत. तर नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर असा आपला सप्ताहाचा काळ असणार आहे. तर या काळामध्ये आपण हे पारायण करणार आहोत. आता हे पारायण कसं करायचं आहे, नियमअटी काय आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आपल्याला कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यानंतर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे पारायण सुरू असताना म्हणजे हे पारायण सुरू केल्यावर आपल्याला हा ग्रंथ वाचण्याच्या आधी काही सेवा करायच्या असतात, त्याचबरोबर हा ग्रंथ वाचून झाल्यावर आपल्याला काही सेवा करायच्या असतात, तर त्या सेवा कोणत्या आहेत. त्याचबरोबर हे पारायण सुरू असताना म्हणजे हा ग्रंथ वाचत असताना आपण मध्ये उठू शकतो का, हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला मध्ये काही अडचण आली या पारायणादरम्यान तर काय करावं, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. आता नऊ डिसेंबरला पारायणाची सुरुवात होणार आहे. तर पारायण सुरू केल्यावर म्हणजेच तुम्ही पूजा मांडणी करणार, त्याच्यानंतर तुम्ही संकल्प करणार आणि त्यानंतर ग्रंथ वाचन करण्यापूर्वी तुम्हाला काही सेवा करायच्या असतात. तर त्या सेवा कोणत्या आहेत ते बघा. तुम्ही सगळ्यात पहिली सेवा अशी आहे की आपल्याला गणपती अष्टशतीचं पठण करायचं असतं, त्यानंतर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं असतं, त्यानंतर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करायचा असतो आणि एक माळ तुम्हाला गायत्री मंत्रात जप करायचा असतो. आता या सगळ्या सेवा गुरुचरित्र या ग्रंथामध्ये आहेत. पहिल्याच म्हणजे अध्याय पहिला सुरू होण्यापूर्वी ह्या सगळ्या सेवा आहेत. स्वामी स्तवन पण दिलेलं आहे, गणपती अथर्वशीर्ष पण दिलेला आहे आणि गायत्री मंत्र सुद्धा दिलेला आहे. तर तुम्हाला या सेवा ग्रंथ वाचन करण्याच्या अगोदर तुम्हाला म्हणजे अध्याय वाचन करण्याच्या अगोदर तुम्हाला करायच्या आहेत. रोज करायच्या का हा पण प्रश्न असतो बऱ्याच जणांचा. तर तुम्हाला हो, रोज सात दिवस तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तुमचे अध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्हाला रोज सात दिवस या चार सेवा करायच्या आहेत. गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर श्री स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, त्यानंतर गायत्री मंत्र एक माळ. या सगळ्या सेवा तुम्हाला रोज अध्याय वाचन करण्यापूर्वी करायच्या असतात. आता त्यानंतर बघा, ग्रंथ वाचून झाल्यावर आता रोजचे अध्याय तुम्हाला मी सांगितले की रोज आपल्याला किती अध्याय वाचायचे असतात. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय आहेत, तिसऱ्या दिवशी तुम्हाला बावीस ते एकोणतीस अध्याय आहेत, चौथ्या दिवशी तुम्हाला तीस ते पस्तीस अध्याय आहेत, सहाव्या पाचव्या दिवशी तुम्हाला छत्तीस ते अडोतीस अध्याय आहेत, सहाव्या दिवशी तुम्हाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आहेत आणि सातव्या दिवशी तुम्हाला चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आहेत. तर असा आपला हा सप्ताह काळ असतो आणि या सात दिवसामध्ये आपलं हे गुरूचरित्र पारायण पूर्ण करून होतं. त्यानंतर बघा, आता सगळ्यात मोठा प्रश्न की हे पारायण सुरू असताना म्हणजे पारायण वाचत असताना आम्ही मध्ये उठू शकतो का? तर बघा, तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, तर तुम्ही मध्ये उठू शकता. आता बघा, लहान मुलांच्या बऱ्याचशा अडचणी असतात. ज्या स्त्रियांना लहान बाळ आहे, लहान मूल आहेत, अशा पण स्त्रिया पारायण करणार आहेत. जर तुम्हाला लहान बाळ असेल, लहान मुलं तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही हे पारायण चालू असताना उठू शकता. पण बघा, अध्याय मध्येच अध्याय तोडून उठू नका. तुमचा तो जो काही अध्याय सुरू आहे वाचायचा तो तुम्ही पूर्ण वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही मध्ये उठू शकता. पण सारखं सारखं उठू नका. एक दोन वेळेस ठीक आहे, पण सारखं सारखं उठू नका. त्यानंतर बघा, जर तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे, तुमच्या घरात लहान मुलंही नाहीत किंवा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेमसुद्धा नाही, तर तुम्हाला हे पारायण न उठताच करायचं आहे. मध्ये तुम्हाला उठायचं नाही आहे. एकदा बसलं की पारायण पूर्ण वाचून झालं म्हणजे अध्याय वाचून झाल्यावर तुम्हाला मग उठायचं आहे. लक्षात घ्या, जर तुम्हाला खरंच लहान मुलं तुमच्या घरामध्ये असतील आणि काही अडचणी असतील तुम्ही मध्ये उठू शकता, पण सारखं सारखं तुम्हाला उठायचं नाही आहे. तर हा एक दुसरा प्रश्न होता. त्यानंतर बघा, आता हे पारायण वाचत असताना आपल्याला मराठी भावार्थ पण वाचायचा असतो का, हा पण बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर बघा, तुम्ही जर हे पारायण तुम्ही नवीन वाचत असाल तुम्ही मराठी भावार्थ वाचू शकता. मराठी भावार्थमध्ये फक्त त्या अध्यायामध्ये काय आहे हे आपल्याला कळावं यासाठी आपल्याला मराठी भावार्थ वाचायचा असतो. प्रत्येक अध्यायाच्या आधी मराठी भावार्थ असतो, एक पेजचा किंवा दोन पेजचा. तो आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये आपल्याला दिलेला असतो, आपल्याला कळेल अशा भाषेमध्ये. फक्त का दिलेला असतो की त्या अध्यायामध्ये नेमकी काय आहे हे कळण्यासाठी आपल्याला तो दिलेला असतो. जर तुमची इच्छा असेल मराठी भावार्थ वाचण्याची तर तुम्ही वाचा, आणि जर खरंच शक्य असेल तर खरंच वाचा, कारण की आपला आपल्याला कळतं की त्या अध्यायामध्ये नेमकी काय आहे. पण जर तुम्ही रेग्युलर हे पारायण करत असाल तर तुम्हाला मराठी भावार्थ वाचण्याची गरज नाही. तुम्हाला जर माहीत आहे की या अध्यायामध्ये काय आहे काय नाही, तर तुम्हाला नेहमी नेहमी मराठी भावार्थ वाचण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट अध्याय वाचायला सुरुवात केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण जर तुम्ही नवीन असाल तुम्ही मराठी भावार्थ वाचा, जेणेकरून बघा आपल्याला समजतं की या अध्यायामध्ये काय आहे आणि काय नाही. आणि जेव्हा आपल्याला समजतं त्या अध्यायामध्ये काय आहे आणि आपण समजून घेऊन ते अध्याय वाचतो, ते पारायण करतो, तेव्हा आपण आपल्याकडनं ती मनापासून सेवा घडत असते. नाही तर नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं त्याला काही अर्थ नाही. तर जर तुम्हाला शक्य असेल तर वाचण्याचा प्रयत्न करा, पण जर तुम्हाला माहीत आहे सगळ्या गोष्टी तुम्ही नाही वाचता तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि हे पारायण सुरू असताना जर तुम्हाला मध्ये सुतक आलं, विटाळ आला किंवा मासिक धर्म आला तर तुम्हाला हे पारायण तसंच सोडायचं नाही. आपल्याला हा ग्रंथ तसाच सोडायचा नसतो, तर आपल्या आपल्याला ते पारायण कोणाकडनं तरी वाचून घ्यायचं असतं. बघा, जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुमच्या घरातल्या व्यक्तींकडनं तुम्ही वाचून घेऊ शकता. जर तुम्हाला विटाळ असेल किंवा सुतक असेल तर तुम्ही तुमच्या शेजार पाजारी कोणी असतील तुम्ही त्यांच्याकडनं वाचून घेऊ शकता, किंवा तुम्ही ब्राह्मणांना, गुरुजींना बोलून तुम्ही हा ग्रंथ संपूर्ण त्यांच्याकडनं वाचून घेऊ शकता. हा ग्रंथ आपल्याला मध्ये सोडायचा नसतो, तर हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं असतं, लक्षात घ्या. आता त्यानंतर बघा की हे पारायण झाल्यावर म्हणजे आपले रोजचे जे काही अध्याय आहेत ते वाचून झाल्यावर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या असतात. तर दिवसभरात तुम्ही या सेवा कधीही करू शकता. या सप्ताह काळामध्ये आपल्याला या सेवा करायच्या असतात. ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी खरंच करा.
खूप तुम्हाला खूप खूप जास्त पटीने तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. बघा, तर तुम्हाला काय सेवा करायची आहे, तुम्हाला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे रोजचे दोन दोन अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर दुर्गा सप्तशती या ग्रंथ या ग्रंथाचे तुम्हाला रोजचे दोन दोन अध्याय वाचायचे आहेत. आणि त्यानंतर आपला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्हाला रोजचे तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. सात दिवसामध्ये हे तिन्ही ग्रंथ आपले पूर्ण वाचून होतात. मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती आणि स्वामी चरित्र सारामृत. बघा, या सात दिवसामध्ये एवढी मोठी प्रभावी आप-, सेवा आपल्याकडनं घडते, ती म्हणजे आपल्याकडनं गुरूचरित्र पारायण घडतं, त्याचबरोबर आपल्या कुळदेवाची सेवा मल्हारी सप्तशती हा ग्रंथाचं पारायण आपल्याकडनं घडतं, त्यानंतर आपल्या कुलदेवाची सेवा आपल्याकडनं घडते, ती म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण आपल्याकडनं घडतं आणि आपल्या गुरूंची सेवा ते म्हणजे गुरुचरित्र आपण तर करणार आहोत, पण त्याचबरोबर आपण आपल्याकडनं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथासुद्धा पारायण आपल्याकडनं घडतं. तर या म्हणजे बघा, एवढी मोठी सेवा आपल्याकडनं घडते आणि ज्यांच्याकडनं ही सगळी सेवा घडते ना, खरंच त्यांना सांगते, त्यांची जी कोणती इच्छा असेल मनातील त्या सगळ्या इच्छा त्यांच्या पूर्ण होतात. जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने या सप्ताह काळात पूर्ण तुमचं बघा, पूर्ण आपल्याला ह्या सप्ताहामध्ये जेवढ्या सेवा तुम्हाला करता येतील, आपला पूर्ण वेळ आपल्याला आपल्या गुरूंसाठी द्यायचा आहे, आपल्या सेवेसाठी द्यायचा आहे. जेवढा तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला फक्त हे अध्याय वाचून झालं तुम्हाला जास्तीत जास्त हार्डली एक तास लागेल या दुसऱ्या सेवेसाठी. मल्हारी सप्तशतीचे दोन अध्याय, दुर्गा सप्तशती दोन अध्याय आणि स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय. या सगळ्या सेवेसाठी तुम्हाला फक्त हार्डली एक तास लागेल, तेवढा वेळ तुम्ही काढा. पण खरंच तुम्हाला सांगते, तुम्हाला खूप खूप जास्त प्रमाणे याचा लाभ मिळणार आहे आणि नक्की सगळ्यांनी हे करा. आणि केंद्रातसुद्धा ह्या सगळ्या सेवा करून घेतल्या जातात. जे केंद्रात पारायण करणार आहेत सामूहिक, त्यांना माहीत आहे या सगळ्या सेवा केंद्रातसुद्धा करून घेतल्या जातात. म्हणून तुम्हाला सांगते, बघा, आपल्याला केंद्रात सांगितलं जातं की आपल्या गुरूंसोबतच आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवीची सुद्धा सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून या सगळ्या सेवा आपल्याकडनं घडतात आणि आपल्या मनोवांछित ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात या सगळ्या सेवेने. तर असा आपला हा सप्ताह काळ असणार आहे. त्यानंतर तुम्हाला रात्री झोपण्याच्या पूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं असतं, जेणेकरून दिवसभर आपल्याकडनं ज्या काही चुका घडतील त्या चुकांची क्षमा याचना म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र झोपण्याच्या पूर्वी रोज वाचायचं असतं. तर असा तुमचा सप्ताह काळ असणार आहे आणि अशा रीतीने तुम्हाला हे सगळ्या सेवा करायच्या आहेत या सप्ताह काळामध्ये. का तुम्हाला आठ डिसेंबरला एक गाय आणि चार कुत्र्यांना चपाती खाऊ घालायची आहे, विसरू नका. का खाऊ घालायची असेल तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, त्यामुळे सगळ्यांनी न विसरता एक गाय आणि चार कुत्र्यांना चपाती खाऊ घालायची आहे.
आणि दत्त जयंतीपर्यंत आपल्याला हा ग्रंथ हलवायचा नसतो. तुमच्या माहितीसाठी परत एकदा सांगते की दत्त जयंतीपर्यंत आपल्याला हा ग्रंथ हलवायचा नाही आहे. दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत सोळा तारखेला, त्या दिवशी आपल्याला हा ग्रंथ हलवायचा असतो आणि उद्यापन करायचं असतं. उद्यापन कसं करायचं आहे, काय करायचं आहे ही माहिती तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्यासाठी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.